तीन वर्ष झाले पुण्यदशमला आणि तुम्ही हे पद्यपूजन करतायत, नक्की काय भावना असतात अशा वेळेस?
मुळात हा ज्या ज्या संकल्पनेतून ह्या योजनेचा आपण शुभारंभ केला होता, ही संपूर्ण दाट वस्तीत असणारी योजना आहे. इथं ज्या मोठ्या बसेस असतात त्याच्यातनं रहदारी खूप जाम होती, त्याला काहीतरी ट्रॅफिक खूप होतं, प्रदूषण खूप होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण जर प्रदूषण मोजतो, ज्या प्रदूषणाची पातळी आहे ती स्वारगेट आणि आपला जो ह्या असतो सिटी पोस्ट या एरियात जास्त असायची. त्यामुळं प्रदूषण विरहित सार्वजनिक वाहतूक या ठिकाणी द्यावी, सर्वांना सुरक्षित अशी वाहतूक द्यावी व सर्वांना मध्यम भागात, हा जो सगळा दाट वस्तीचा भाग आहे त्या ठिकाणी सर्व सर्वसामान्य मध्यमवर्गीय राहतात आणि त्यांना परवडेल अशी व्यवस्था द्यावी, याकरता ही योजना आपण राबवली. तीन वर्षापूर्वी पन्नास बसेस आपण सी एन जीच्या नवीन खरेदी केल्या आणि त्यातून आज जर आपण बघितलं तर जवळजवळ दहा रुपयात बस असा प्रवास करणारे रोजचे दहा हजार प्रवासी आहेत. म्हणजे महिन्याला तीन लाख जण प्रवास करतात, एका वर्षाला छत्तीस लाख आणि एक कोटी लोकांनी याचा आत्तापर्यंत तीन वर्षात लाभ घेतला. हजारो बाकीचे जे आहेत रोज तिकीट काढून प्रवास करणारे अशांची संख्या जवळजवळ पन्नास हजार आहे. या सर्वांच्या माध्यमातून ही यशस्वी झाली आणि या माझ्या माहितीनुसार तीन वर्षामध्ये कोट्यावधी लोकांनी याच्यातनं सुरक्षित प्रवास केला. संकल्पना आहे, आम्ही आमचे नेते मोदी साहेबांकडनं घेतलेली आहे. जो सेवा देणारा आहे तो ह्या राष्ट्राची सेवा करतो, सर्वसामान्य नागरिकांना व्यवस्था देतो. आज जर आपण बघितलं तर यांनी तीन वर्षात कोट्यावधी लोकांना सुरक्षित प्रवास दिला, तर त्यांच्याविषयी आपण कुठंतरी ऋण व्यक्त करणं, त्यांना अभिवादन करणं ही आपली संस्कृती आहे. आणि आजपर्यंत यांचा जो सन्मान जो झाला नाही तो आपल्या माध्यमातून आपण करावा, ही त्यामागची मूळ उद्देश होता. आणि त्या उद्देशानुसार ह्या तीन वर्षाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्या ड्रायव्हर कंडक्टर लोकांनी ही सेवा दिली, कोट्यावधी लोकांना सुरक्षित प्रवास दिला, त्यांचा आज पाद्यपूजन केलं, त्यांचा यथोचित सत्कार ही आम्ही आमच्या वतीने केला.
हे जे तुमचं पाद्यपूजन केलंय, जे पाय जे आहेत ते क्लचवर ब्रेकवर या रहदारीत असतात, तुम्ही उभा राहून तिकीट काढतात, ज्यावेळेस पाद्यपूजन
हां.
या ठिकाणी
तुमचं होत होतं त्यावेळेस मनात नक्की भावना काय होती?
मनामध्ये भावना होती, हे जे कार्यक्रम ते अतिशय सुंदर पद्धतीने रा पार पडला ना आम्हाला जे जनतेची सेवेसाठी जे लोकांनी जे सहकार्य केल्याबद्दल आणि जे कार्यक्रम हेमंत भाऊनी कार्यक्रम ठेवल्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन पी एम टीतर्फे करतो.
या ठिकाणी.
म्हणजे ज्या नेहमी तुम्ही बसमध्ये असतात, हजारो प्रवासी रोज भेटतात, वेगवेगळे अनुभव येतात, शक्यतो वाईटच अनुभव जास्त येतात प्रवाशांचे, पण अशा वेळेस ज्यावेळेस सन्मान होतो तुमचा त्यावेळेस काय वाटत होतं?
हां. हो. हो. त्या टायमाला खूप छान वाटतं आणि आम्ही संयमाने लोकांसंग प्रेमाने आणि आनंदाने राहतो. काही जर चुका असतात तर आम्ही त्यांना सहकार्य करून ते दूर करू शकतो.
ज्यावेळेस असा सन्मान होत होता तुमचा जोडीने त्यावेळेस मनात काय वाटत होतं?
खूप सुंदर वाटलं की असं आमचं कोणीतरी केलं म्हणून एवढ्या वर्षांनी.
खूप सुंदर वाटलं.
दखल अ, घेतली तर त्यावेळेस काय वाटत होतं की कारण अ, हे जे काम आहे ते अतिशय म, जिकिरीचं काम म्हणावं लागेल.
चिकरीचं हो, खूपच सुंदर काम. म्हणजे सकाळी उठून त्यांना उठून चार वाजता येऊन करावं लागतं वगैरे. सकाळी आम्हाला पण उठावं लागतं चार वाजता, डबे द्यावं लागतात असं.